चली सुभग कविता सरितासो, राम बिमल जस जल भरितासो. राम जन्मभूमीचा हजारो वर्षांचा इतिहास, या इतिहासाचा साक्षीदार असलेली ही शरयू नदी, या शरयू नदीच्या किनारी इथल्या घाटावरती आज आपण आता उपस्थित आहोत. सारा हजारो वर्षांचा इतिहास म्हणजे ज्याच्यामध्ये अगदी प्राचीन काळामध्ये हिंदू समाजाचं वैभव, तो वैभवाचा काळ, त्यानंतर मध्ययुगामध्ये या भूमीवरती सातत्याने झालेली आक्रमणं, या राम जन्मभूमीची सातत्याने झालेली विटंबना, परकीय आक्रमकांकडनं इथे उभी राहिलेली बाबरी मशीद आणि त्यानंतर पाचशे वर्षांचा हिंदू समाजाचा संघर्ष, हजारो लाखो कारसेवकांचं, रामभक्तांचं बलिदान, स्वातंत्र्योत्तर काळामध्ये आपल्याच शासकांकडनं आपल्याच नागरिकांवरती, आपल्याच रामभक्त कारसेवकांवरती चालवल्या गेलेल्या गोळ्या, झालेला रक्तपात आणि त्यानंतर हिंदू समाजाने न्यायालयीन संघर्ष करत अतिशय संयम दाखवत जिंकलेला हा राम जन्मभूमीचा लढा, त्यामध्ये प्राप्त केलेला विजय आणि त्यानंतर एकूण साऱ्या देशात जे काही स्थित्यंतर सुरू आहे त्याचंच एक छोटं प्रतिबिंब इथे पाहायला मिळतंय. राम जन्मभूमीवरती भव्य ram mandir उभारलं जातंय. पुन्हा एक या ayodhya नगरीचं गतवैभव परत येण्याच्या दृष्टीनं खूप मोठ्या प्रमाणावरती हालचाली सुरू आहेत आणि ह्या निमित्ताने या ayodhya नगरीमध्ये अतिशय आनंदाचं, ऊर्जेचं एक वातावरण आपल्याला पाहायला मिळतंय. हा सारा स्थित्यंतराचा काळ, सारा इतिहास, या इतिहासाचा साक्षीदार असलेली ही शरयू नदी आहे.
ayodhya हे हिंदू जीवनाचं जिवंत प्रतीक आहे. सर्व भाषांचे, प्रांतांचे, वेशभूषेचे लोक आपल्याला इथे पाहायला मिळतात. या सर्वांना जोडणारा एकात्मतेचा धागा एकच आहे, मर्यादा पुरुषोत्तम भगवान श्रीराम. राम जन्मभूमीवर असंख्य आक्रमण होऊन सुद्धा श्रीराम नावाची हिंदू समाजाची प्रेरणा कधीही कमी होऊ शकली नाही. मुघल काळात, ब्रिटिश काळात आणि स्वातंत्र्योत्तर भारताच्याही काळात या पवित्र स्थानाचं गतवैभव परत आणण्यासाठी हिंदूंनी केलेला संघर्ष हा या अयोध्येने पाहिला आहे. आज अयोध्येत उभं राहत असलेलं भव्य ram mandir हे सकल हिंदूंच्या सामूहिक शक्तीचं, निश्चयाचं आणि शौर्याचं प्रतीक आहे. आज ayodhya जो आनंदाचा क्षण अनुभवते तो सहजासहजी शक्य झालेला नाहीये. त्यामागे कठोर संघर्ष आहे, त्याग आणि बलिदान आहे. हजारो लाखो हिंदूंचं रक्त या भूमीसाठी आणि या वास्तूसाठी सांडलेलं आहे.
रामजन्मभूमीचा लढा हा केवळ राजकीय लढा नाही आहे, केवळ राजकारणापुरतं त्याचं महत्त्व मर्यादित नाही आहे. तो हिंदू समाजाचा स्वतःच्या अस्तित्वाचा, स्वतःच्या अस्मितेचा एक राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक आणि भावनिक लढा आहे, एक मोठा संघर्ष आहे. आणि या इतिहासाच्या पाऊलखुणा या ayodhya नगरीमध्ये अगदी टप्प्याटप्प्यावरती जाणवतात. इथल्या जुन्या वास्तूंमध्ये असेल, इथल्या या शरयू नदीच्या घाटावरती असेल आणि इथे येणाऱ्या, इथे दररोज येणाऱ्या हजारो लाखो भाविकांच्या चेहऱ्यामध्ये सुद्धा, त्यांच्या डोळ्यांमध्ये सुद्धा त्या रामजन्मभूमीप्रती त्यांची असलेली श्रद्धा, त्याचं पावित्र्य आणि त्याचं महत्त्व हे पदोपदी जाणवतं. सिया राममय सब जग जानी, करऊं प्रणाम जोरी जुग पानी. सौगंध राम की खाते हैं हम mandir wahi banayenge असं म्हणत म्हणत त्याच्यासाठीचा इतका मोठा संघर्ष करत आता राम मंदिराची उभारणी तर पूर्ण झाली, त्या स्वप्नाची पूर्तता झालेली आहे. आमच्या पिढीने कदाचित तो कारसेवेच्या संघर्षाचा सगळा मंतरलेला काळ, तेव्हा झालेला रक्तपात, त्यावेळेला झालेले अनन्वित अत्याचार, हा सगळा काळ कदाचित अनुभवलेला नसेल, पण आम्ही हा काळ मात्र जरूर अनुभवला आहे ज्याच्यामध्ये हिंदू समाज हा म्हणजे ज्यावेळेला त्यांनी एक उग्र रूप धारण केलं, बाबरी मशिदीचं ढाचा त्यावेळेला उद्ध्वस्त झाला, तो काळ आम्ही कदाचित अनु अनुभवलेला नसेल. पण त्यानंतर ज्या वेळेला हिंदू समाज हा अत्यंत नेटाने, संयमाने न्यायालयीन संघर्ष करत होता, न्यायालयीन लढाई लढत होता आणि या देशाच्या संविधानिक चौकटीमध्ये सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानंतर राम मंदिराच्या उभारणीचा मार्ग मोकळा झाला, या सगळ्या कालखंडामध्ये या देशामधली एक विशिष्ट कॅटेगरीतली मंडळी जी स्वतःला पुरोगामी, लिबरल, सेक्युलर वगैरे वगैरे म्हणून घेतात, यांच्याकडनं या विषयाची आणि या विषयाशी कोट्यवधी हिंदू समाजाच्या ज्या लोकभावना जोडल्या गेलेल्या आहेत त्या भावनांची खिल्ली उडवली जात होती. सातत्याने रामजन्मभूमी आणि राम मंदिराची टिंगल केली जात होती. हा काळ आम्ही मात्र जरूर अनुभवलेला आहे. mandir wahi banayenge पर तारीख नहीं बताएंगे, इथे राम मंदिर कधीच उभं राहू शकणार नाही, हा विषय आता कायमस्वरूपी न्यायालयाच्या चौकटीमध्ये बंद झालेला आहे. असं सारं आम्ही इतकी वर्ष ऐकत होतो आणि ह्या सगळ्यांच्या नाकावरती टिचून आज भव्य राम मंदिर उभं राहते.
नुकतंच पंतप्रधान narendra modi ंच्या हस्ते इथल्या महर्षी वाल्मिकी आंतरराष्ट्रीय विमानतळाचं आणि ayodhya धाम रेल्वे जंक्शनचं उद्घाटन झालं. या दोन्ही वास्तू ramayanाच्या थीमवरती अत्यंत सुंदरपणे उभारण्यात आल्यात. याशिवाय या शहरातील रस्ते, अन्य पायाभूत सुविधा, पर्यटनाच्या दृष्टीनं आवश्यक सोयीसुविधा यांचीही मोठ्या प्रमाणावरती उभारणी केंद्रातील मोदी सरकार आणि राज्यातील योगी सरकार यांच्या माध्यमातून सुरू आहे.
भव्य राम मंदिराच्या निर्माणासोबतच या ayodhya नगरीचं गतवैभव परत यावं, हे ठिकाण हिंदू चेतनेचं जागतिक केंद्र बनावं यासाठी सुद्धा गतीनं काम सुरू आहे. आणि म्हणूनच कोट्यावधी देशवासियांप्रमाणे प्रत्येक अयोध्यावासियाच्या तोंडी सुद्धा आज एकच उद्गार आहेत, जय श्रीराम.
Jai Shri Ram, जय जय श्री राम.